नमस्कार शेतकरी बंधूंनो, सध्या बऱ्याचशा विभागांमध्ये हरभरा पिकावर मर रोगाचा प्रादुर्भाव वाढताना दिसतोय. यामागे काही प्रमुख कारणं आहेत, जसं की यावर्षी पाऊस कमी झालाय, त्याचबरोबर काही ठिकाणी जमिनीत पुरेशी ओल नसताना किंवा बीजप्रक्रिया न करताच पेरणी केली गेली आहे. तसंच दव, धुके किंवा सततचं ढगाळ हवामान यामुळे बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव वाढतोय. फायटोपथेरा, फ्युझॅरियम यांसारख्या जमिनीतील बुरशींमुळे मर होण्याचं प्रमाण वाढलंय. या सर्व कारणांवर मात करून मर रोगाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी आपल्याला पुढील प्रमाणे फवारणी करायची आहे. पहिली फवारणी 15 लिटर पाण्यासाठी टफ फाईट 90% 40 ग्रॅम, रोको 20 ग्रॅम, क्रॉप टॉनिक 5 मिली आणि आनंद वेट गोल्ड 3 मिली. त्यानंतर 8 दिवसांनी डॉक्टर बॅक्टोज डर्मस 4K 25 gram आणि डॉक्टर बॅक्टोज फ्लुरो 4K 25 gram. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन पिकाच्या महत्त्वपूर्ण माहितीसोबत. धन्यवाद.